कुरुंद्याची केली.
वसुदेव सुतं देवं कंसचाणूरमर्दनं देवकी परमानंदं कृष्णं वंदे जगद्गुरु. श्री गोपाल कृष्ण महाराज की जय. गीताच्या अध्यायाच्या शेवटचा श्लोक आहे तो संजयाचा आहे. संजय वाच. संजय जो आहे तो व्यासाचा शिष्य आहे आणि धृतराष्ट्रापुढं त्याला बसविलेला आहे. तो त्याचा एक घडीभर म्हणलं तर नोकर आहे तो त्याचा. तर तो त्याचं मत मांडतो. त्याला धृतराष्ट्र विचारतो की संजय, आता श्रीकृष्ण महाराजांना ज्ञान दिल्यानंतर अर्जुन युद्धाला तयार झालेला आहे, तर आता काय होईल? तर संजय सांगतो, हे राजन, अजून वेळ गेलेला नाही, अजून बी तुम्ही तह करा. अर त्याची त्याला पाच गाव मागतात ना ते, तर पाच गाव देऊन टाका आणि त्याच्याशी तह करा. हे युद्ध तुमच्यासाठी बरं नाही, त्याच्यासाठी बरं नाही. आणि ते तरी लोक आहेत का, तुमचेच मुलं आहेत ते, पण तुम्ही तसं करायला तयार नाहीत आणि म्हणून युद्ध युद्धाचा वेळ आलेला आहे. तुम्ही तुम्ही मोठं मन करा आणि त्याला पाच गाव देऊन टाका आणि तुम्ही सुखानं नांदा, त्याला सुखानं नांदा, असं नांदू द्या. पण तो म्हणतो मग ते जाऊ दे, त्याचं काही होईल, पण जर युद्ध झालं तर काय होईल? तो काय म्हणतो, धृतराष्ट्र म्हणतो जर युद्ध झालं तर काय होईल? तर संजय म्हणतो, हे राजन, यत्र योगेश्वर कृष्णो यत्र पार्थो धनुर्धर तत्र श्रीविजया भूतीर ध्रुवा नीतिर्मतीर्मम. जिकडं योगेश्वर कृष्ण आहे म्हणजे आणि जिकडं धनुर्धर अर्जुन आहे तिकडं नीती आहे, ध्रुवा नीतीर मती आहे, आणि तिकडं पुन्हा विभूती आहे, सगळं जय तिकडं आहे. आणि हे हे राजन, तुम्ही पाहिलं नाही, तुम्हाला वाटतं की माझ्याकडून द्रोणाचार्य आहे, भीष्माचार्य आहे, द्रोणाचार्य अजय अमर आहे, अजय आहे तो, आणि भीष्माचार्य बी अजय आहे, म्हणजे त्याला मरण नाही, म्हणजे म्हणजे इच्छा मरणी येतो, आणि पुन्हा अश्वत्थाम्याजवळ अशी शक शक्ती आहे की सगळ्या जगाला नाश करू शकते असं तुम्हाला वाटत असेल, परंतु हा तुमचा भ्रम आहे. हा ह्या भ्रमात राहू नका. श्रीकृष्ण तुमच्या मुलाचं जय कधीच होणार नाही, कधीच नाही होणार. तर कोणाचं जय होईल? तर अर्जुन तिकडं श्रीकृष्ण महाराज आहेत, तिकडं अर्जुन आहे, तिकडचाच जय निश्चित आहे. मग त्यामुळं तुम्ही हा घटाटोप करू नका युद्धाचा. युद्ध थांबून द्या आणि त्याची त्याला पाच गाव देऊन टाका. तुम्ही सुखानं नांदा आणि त्याला सुखानं नांदा. हे झालं तर हे झालं त्या पांडव महाभारताच्या युद्धातलं युद्धातला विषय. परंतु आपल्या संसारातला, आपल्या जीवनातला विषय हा आहे की जर आपण परमेश्वराचं चिंतन केलंच नाही ह्या आयुष्यामध्ये, सगळा संसारच केला, स आमदार झालोत, खासदार झालोत, मंत्री झालोत, मग यातच आपलं जीवन गेलं, तर त्यात जीवन गेलं तर ते जीवन यशस्वी होत नसते. तर ते जीवन कशात झालं पाहिजे? तर जीवन हे पर परमेश परमेश्वराच्या चिंतनात झालं पाहिजे. परमेश्वर आपल्या हृदयात आलं पाहिजे, आपल्या बाजूनं परमेश्वर पाहिजे. आणि बाजूनं आपल्या परमेश्वर कसा राहील? तर आपण परमेश्वराचं ऐकलं, परमेश्वराचं चिंतन केलं तरच परमेश्वर आपल्या जा बाजूला राहील, नाहीतर आपल्या बाजूला परमेश्वर राहणार नाही आणि आपला जीवनातला जय होणार नाही. आणि मग संत ज्ञानेश्वर माऊली म्हणतात की ज्याचे परत्र धड नाही त्याचे, ज्याचे ऐक धड नाही त्याचे परत्र पुष्टी काय? अरे ज्याचं इथंच संसारच त्याचा नीट केला नाही त्यानं, संसारामध्ये कधी परमेश्वराचं चिंतन केलं नाही, परमेश्वराबद्दल त्यानं आस्था ठेवली नाही, तर त्याचं मृत्यूनंतर काय होणार आहे? ज्याचं ऐक धड नाही त्याचं परत्र पुस्ती काही, त्याचं परत्र कधीच धड होणार नाही. तर बाबा तुमच्या जीवनात श्रीकृष्ण आले पाहिजे. श्री जसे मीराबाईच्या जीवनात कृष्ण आले, संत तुकाराम महाराजांच्या जीवनात पांडुरंग आले, अनेक संत लोकांच्या जीवनामध्ये परमेश्वर आले. त्यांनी परमेश्वराला आपल्या जीवनात सामील करून घेतलं, आपल्या पक्षात सामील करून घेतलं. अर्जुनाच्या पक्षात श्रीकृष्ण महाराज होते आणि आपल्या पक्षात देखील श्रीकृष्ण महाराज पाहिजे. हे देखील एक युद्धच आहे. आपलं जीवन म्हणजे एक युद्ध आहे. तर हे जीवन युद्ध आपलं स म्हणजे यशस्वी होण्यासाठी आपल्या पक्षामध्ये श्रीकृष्ण महाराज पाहिजेतच. म्हणून श्रीकृष्ण महाराज हे संजय महाराज संजय म्हणतो, राजन यत्र योगेश्वर कृष्णो यत्र पार्थो धनुर्धर तत्र श्रीविजया भूतीर ध्रुवा नीतीर मते मम. दंडोत प्रणाम, दंडोत प्रणाम, दंडोत.